जय भीम मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पद्मपाणी, वज्रपाणी आणि avalokiteshvara कोण आहेत यांच्याविषयी आपण जाणून घेणार आहोत. पद्मपाणी, वज्रपाणी आणि avalokiteshvara आहेत कोण? जगप्रसिद्ध अजिंठा लेणी क्रमांक 1 मध्ये पद्मपाणी यांचे चित्र आहे. या चित्रात त्यांनी पंकज कमळ हातात धरले असून मान थोडे एका बाजूला कललेली आहे. जसे लोकांचे म्हणणे ते शांतपणे ऐकून घेत असावेत असे वाटते. तशीच प्रतिमा वेरूळ येथील लेणी क्रमांक 7 मध्ये, कान्हेरी लेणी क्रमांक 90 मध्ये आहे. या दोन्ही ठिकाणी प्रतिमेच्या आजूबाजूस अग्नी, चौर्यकर्म, राक्षस, हत्ती, सिंह, सर्प, मर्कट आणि जहाज यांच्या प्रतिमा आहेत. ही 8 मोठी संकटे, अष्टमहाभय दर्शवली असून त्या काळी व्यापाऱ्यांना प्रवास करताना त्यांचे मोठे भय वाटत होते. म्हणून पद्मपाणी, avalokiteshvara यांना पूजल्यास अष्टमहाभयापासून सुरक्षा प्रदान होते अशी धारणा तेव्हा प्रचलित झाली होती. आणि याच कारणामुळे 6व्या शतकात बौद्ध महायान पंथाचे बोधिसत्व व्यापाऱ्यांच्या मार्गावर, लेणीमध्ये, पाषाणावर आणि स्तूप कमानीवर कोरले गेले. निब्बाण प्राप्त न करता बहुजनांचे कल्याण करीत राहणे अशी धारणा असलेला बोधिसत्व गंधार संस्कृतीतून 3ऱ्या शतकात उदयास आला असावा. हाती कमळ धारण केलेल्या या पद्मपाणी बोधिसत्वाची प्रतिमा नेहमी शस्त्र धारण केलेल्या वज्रपाणी बोधिसत्व प्रतिमेबरोबर दिसून येते. पद्मपाणी हा सुखाची भरभराट करणारा सुखकर्ता होता, तर वज्रपाणी हा दुःखाचा नायनाट करणारा दुःखहर्ता होता, म्हणजेच सुरक्षा देणारा होता. बुद्धांच्या मूळ तत्वज्ञानाच्या विरुद्ध असलेली ही धारणा त्या काळी जनमानात विशिष्ट वर्गाने रुजवत नेली. लोभ, मोह, आसक्ती असे विकार नष्ट करून दुःखमुक्त होण्याचा बुद्धांचा मार्ग होता. परंतु बोधिसत्वाच्या पद्मपाणी, वज्रपाणी आणि avalokiteshvara प्रतिमांनी विकारांना दूर करण्याऐवजी सुरक्षा प्रदान करण्याचा मंत्र दिला. ध्यान, चिंतन, मनन ऐवजी बोधिसत्वांच्या करुणेला महत्त्व प्राप्त झाले. 6व्या शतकात हाती कमळ असलेला पद्मपाणी बोधिसत्वाचा प्रसार दक्षिण भारतातून आग्नेय देशात जीवन सुरक्षित राखणारा बोधिसत्व म्हणून समुद्री व्यापाऱ्यांनी केला. avalokiteshvara या लोकप्रिय बोधिसत्वाचा उगम यातूनच झाला. करुणेमुळे लोकांची अनेक दुःख ग्रहण केल्याने त्यास अनेक भुजा आणि डोकी प्राप्त झाली. म्हणूनच कान्हेरी लेणीमध्ये 11 शिरांचे अवलोकितेश्वराचे शिल्प आढळते.
1400 वर्षापूर्वी महायान पंथात असा बदल व्यापारी आणि श्रेष्ठी वर्गामुळे झाला. म्हणूनच एकेकाळी बौद्ध धम्म हा सागरी व्यापारांचा मुख्य धम्म होता असे म्हटले जाते. याचा पुरावा म्हणजे प्राचीन व्यापारी मार्गावर स्थापित झालेली बौद्ध संस्कृतीची ठिकाणी होय. अनेक प्राचीन बौद्ध संस्कृतीच्या स्थळी बुद्धांच्या गोष्टी कोरलेल्या दिसून येतात. काही ठिकाणी बुद्धांच्या शिल्पाबरोबर अनेक भुजा असलेल्या बोधिसत्वांची शिल्पे देखील दिसतात. अनेक ठिकाणी अवलोकितेश्वर शिल्पांच्या डोक्यावरती बुद्धांच्या प्रतिमा दिसतात. ती नुसतीच बुद्ध प्रतिमा नसून महायान पंथातील अमिताभ बुद्धांची प्रतिमा आहे, ज्यांचे वास्तव्य वेगवेगळ्या स्वर्गलोकी असते असे मानले जाते. कान्हेरी आणि वेरूळ लेण्यामध्ये अवलोकितेश्वरांचे स्त्रीरूप पाहायला मिळते. त्याला तारा असे देखील संबोधले जाते. बौद्ध धर्मातील महायान पंथात असे बदल बुद्धांच्या नंतर 1000 वर्षांनी झाल्याचे दिसते. ओरिसातील रत्नागिरी विहारात 8व्या शतकातील तारा देवतेचे शिल्प असून तिथून तिचा प्रसार बंगाल, तिबेट, चीन येथे झाला. बंगालमधील दुर्गा तिचेच उग्र रूप आहे आणि चीनमध्ये अवलोकितेश्वराचे स्त्री रूप. बंगालमधील दुर्गा तिचेच उग्र रूप आहे आणि चीनमध्ये अवलोकितेश्वराचे स्त्री रूप पुण्यान देवता म्हणून पाहायला मिळते. अशा तऱ्हेने आज आपण पाहत असलेल्या इतर धर्मातील अनेक देवी देवतांचा उगम हा महायान पंथातील बोधिसत्वांच्या प्रतिमेवरून झाल्याचे दिसते. त्यावर पौराणिक कथा लिहून पिढ्यानपिढ्या समाजमनावर त्यांचे दृढ संस्कार केले गेले आहेत. आज पद्मपाणी बोधिसत्वाचे शिल्प हे विष्णू म्हणून पूजले जात आहे. शस्त्रधारी वज्रपाणी याचे रूपांतर उग्र महादेवात झाले, तर avalokiteshvara अनेक डोकी आणि भुजांमुळे ब्रह्मदेव म्हणून ओळखला जात आहे. अशा तऱ्हेने आज आपण पाहत असलेले इतर धर्मातील अनेक देवी देवतांचा उगम हा महायान पंथातील बोधिसत्वांच्या प्रतिमेवरून झाल्याचे दिसते. अजून हजारो वर्षानंतर अनेक नवनवीन देवी देवता तयार होतील, पण मात्र खरे की या पृथ्वीवर मानव असेपर्यंत भगवान बुद्धांचे तत्वज्ञान त्रिपिटकाच्या रूपाने मानवाचे कायम कल्याण करीत राहील. बौद्ध धर्माचा महायान पंथ हा विज्ञानवादी पंथ होता. या पंथाने अनेक विज्ञानवादी बौद्ध भिक्षू दिलेले आहेत. आचार्य नागार्जुन यांनी प्रथमतः जगामध्ये शून्याचा शोध लावला. ते खगोलशास्त्रज्ञ तसेच आयुर्वेद शास्त्राचे जनक होते.
आचार्य शांतिदेव आर्यदेव हे विज्ञानवादी बौद्ध भिक्षू होते, ज्यांनी ईश्वर, आत्मा आणि पुनर्जन्म यांचे खंडन केलेले आहे. महायान बौद्ध पंथामध्ये ज्या स्वर्ग आणि नर्क लोकांची चर्चा करण्यात आलेली आहे, ते स्वर्ग आणि नर्क म्हणजे माणसाच्या मानसिक अवस्थेची ती माहिती आहे. मनुष्य जेव्हा धम्मानुसार आपले आचरण करतो तेव्हा त्याची मानसिक अवस्था अर्थात त्याला निब्बाण प्राप्त होते आणि ह्यालाच धम्मभाषेत स्वर्ग म्हटलेले आहे. आणि जो अधम्म नुसार आपले आचरण करतो, धम्माच्या विरोधात आचरण करतो, त्याला पाश्चाताप सहन करावा लागतो आणि त्याच्या या दुःखी कष्टीमय आयुष्याला नर्क असे महायान बौद्ध धम्मामध्ये म्हटलेले आहे. आमच्या चॅनलच्या माध्यमातून बौद्ध धम्माचा खरा इतिहास दाखवण्याचे काम करतो. तरी आमच्या चॅनलवरील व्हिडिओ जास्तीत जास्त संख्येने बघा, यांना लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, जेणेकरून बौद्ध धम्माचा खरा इतिहास सर्व लोकांना समजण्यास मदत होईल. हे सगळे व्हिडिओज व्हायरल करण्यास आम्हाला सहकार्य करा. जय भीम मित्र.